जांब आढाव स्मशानभूमीत शेड जीर्ण झाल्याने प्रेत पेटविण्याची भीती. जांब आढाव येथील बौद्ध स्मशानभूमीतील प्रेत पेटविण्यासाठी जे सिमेंट काँक्रीट शेड जिल्हा परिषद सदस्य तथा पंचायत समिती सदस्य तथा गावातील ग्रामपंचायत कार्यालयाने किंवा इतर कोणत्याही निधीतून बनविले असेल, त्या सदस्याने किंवा त्या बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराने नक्कीच प्रेताच्या टाळूवरील लोणी खाल्ल्यासारखे वाटत आहे. कारण फक्त 5 वर्षाच्या कालावधीत या स्मशानभूमीचे शेड पूर्णतः जीर्ण झाले. तसेच या स्मशानभूमीत शेडमध्ये प्रेत पेटविण्याची भीती वाटत आहे, अशी माहिती गावकरी मंडळी यांच्या वतीने व वंचित बहुजन पार्टीचे मालेगाव तालुका जळुका सर्कल अध्यक्ष बाळासाहेब ढाले व गावकऱ्यांच्या वतीने या स्मशानभूमीतील शेडचे त्वरित पूर्ण बांधकाम करावे, अन्यथा गावकऱ्यांच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. रिसोड प्रतिनिधी अमर रास.